हाय मंडळी, नमस्कार. मी इंदुबाई तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. मी आज ना गवारीची भाजी बनवणार आहे, साधी सोपी अशी घरगुती, जसे गावाकडे चुलीवर बनवतात तसं त्याच पद्धतीने बनवणार आहे मी. हे बघा, बघू शकता तुम्ही. मी गवारीची शेंगा अगोदर स्वच्छ धुवून घेऊन बारीक कट केले. कट करून त्याला भाजले. भाजून ना पाण्यामध्ये टाकले. लगेलग पाण्यामध्ये टाकलं ना कडक होत नाही तर शिजायला सोपे होते, तर त्याच्यामुळं मी पाण्यामध्ये टाकले होते. आणि हे बघा, असं आता शिजायला टाकले आणि त्याला हिरवी मिरची, आपलं लसूण, कोथिंबीर, हे मीठ टाकून अशी साधीच आपली कच्ची मी मिरची वाटून घेतले होते. मिरची वाटून घेऊन शिजायला टाकले. शिजले, गवारीचे शेंगा शिजले. त्याच्यात कूट, मीठ, तेल सगळं वरूनच टाकले. आणि हे बघा, चपात्या पण केली मी. हे गवारीचे शेंगा असं ते धुवून भाजी केलते. हे बघा, बघता तुम्ही, मस्त असं छान झाले. हे बघा, आपलं गवारीची शेंगाची भाजी एकच नंबर लागते खायला, चवीला छान अशी साधी सोपी केली ना, जास्त वेळ लागत नाही त्या भाजी करायला. हे बघ, प्रत्येक भाजीला आपण तडका द्यायचा, फोडणी द्यायचं, भाज्या करायचं म्हणजे चांगलं नाही चांगलं लागत आहे. आणि कसं मूग भिजू घातलेले, ते मुगाचं ला मटकीला मोड आली होती, त्याची मुगाची मटकीची मी उसळ पण केली, तसेच चपात्या केले आणि गवारीची भाजी केले, भाकरी केले, हे उसळ केले, चपात्या केले, गवारी शेंगाची भाजी केले. आज कसं मला माझा मुलगा घ्यायला आला होता. आज कर्जतमधून आम्ही लातूरला येणार होतो, त्याच्यामुळं घाईघाईमध्ये मी हे करून आले. हे बघा, आता आम्ही आले लातूरला आले आज सकाळी. बघू शकता तुम्ही, हे माझी धाकटी सून आहे आणि मी माझ्या नातीला घेऊन आले येताना सोबत. तिच्या आईला सोडून आले. ती पोरगी राहत नाही काय, मी आता पहिल्यांदा घेऊन आले, राहते कशी करते ते. तिच्या आईला पण करमत नाही, आई पण राहत नाही काय नाही. आई पण सारखं सारखं फोनवर फोन करून बोलते. आले मी गावाकडे घरी. हे बघा, बघू शकता आमच्या घरी असं छान असं कुंडीमध्ये लावलेले पामचे झाडं मस्त अशी एकच नंबर आले. ती ते प्यायचं पाण्याचा डेरा आहे, तिथं शोचे झाड आहे. ती आमची चाऊ पण मध्ये मध्ये पळापळ करते. तेव्हा ते मनी प्लांट आलं आहे, अगदी एकच नंबर आले. कसं असं उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये जरासुद्धा सुकलं नाही, केलं नाही, काय नाही, छान असं आलं आहे मनी प्लांट. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, चांगलं असं दिसतंय आंब्याचं झाड आहे. हे बघा बघा सगळं व्यवस्थित बघू शकता. आमची सून आहे ना, ते खाऊ घालते तनिष्काला. तनिष्का मलाच उचलून घे वरं म्हणते. मी मामी खाऊ घालते, खा बाळा म्हणून, मामीच्या हातून खा म्हणून सांगते, तरी ते ऐकत नाही. मग असं मला घे मला घे म्हणते. मग मामीच्या हाताची सवय लागू दे, मामी खाऊ दे. कसं ते बघा, माझी सून हाय करते. मम्मी तिची कामाला जाते. मम्मी कामाला गेल्याच्या नंतर हे तनूला, चाऊला आणि मोलूला तर तुम्ही ओळखत आहेच, माहितीच आहे तुम्हाला. तिची मम्मी कामाला गेल्यावर तिला ते घरी राहत नाही, काय नाही. आणि माझ्या पण घरी इकडं अडचण आहे म्हणून मी काय केले, आता सवय लावा इकडची म्हणून ना सवय लावले, सवय लावले. पण आता बघू किती दिवस राहते, काय राहते. उद्याच्याला आमच्या गोलूचा बड्डे, तेवढं बड्डे करून जावं म्हणते मी. आमच्या चाऊला मस्त मजा वाटते, नाचते चाऊ. आता शाळा सुट्टी पडली, किती दिवस झालं जायचं जायचं म्हणत होती, पण तिला काय जाणं जमलं नाही, काय नाही. मम्मीला आज सुट्टी भेटेल, उद्या सुट्टी भेटेल, सुट्टी भेटल्यावर जावं म्हणलं तर तिच्या मम्मीला काय सुट्टी भेटे नाही. चला तर चला म्हणून 4 दिवस मीच घेऊन आले त्यांना, जेवढं दिवस सुट्टी भेटते तेवढं दिवस म्हणून. हे बघा, आमच्या गोलूला बरं वाटत नाही, गोलूला ॲडमिट केलं आहे, सलाईन लावले लेकराला. लहान लेकरू आहे, सहन करते. ते पण गावाला गेला होता माझ्या भावाच्या गावाला. मग उन्हाळ्याचं गरमीचं पाणी पिऊन त्याला आपण जसं उलटी जुलाब होते. हे बघा, बघू शकता, असं लेकरू लहान माझं बाळ पडले बेडवरती, ॲडमिट झाले. उद्याच त्याचं बड्डे आहे लेकराचं माझ्या. हे बघा, बघू शकता. चला तर मग हे बघा आजचा हे बघा, हे बघा कसं आहे पडले लेकरू. त्याला काय खायला प्यायला पण डॉक्टरांनी नको म्हणले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?